मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shri दशरथ आप्पा पाटील दोन हजार दोनमध्ये महापौर झाले तेव्हाची गोष्ट. फेब्रुवारी दोन हजार दोनमध्ये नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली. प्रभाग क्रमांक नऊमध्ये तीन सदस्यीय प्रभाग होता. या निवडणुकीमधून प्रभाग क्रमांक नऊ ब मधून नगरसेवक दशरथ आप्पा पाटील हे पाच हजार चारशे सात मतांनी विजयी झाले. तर त्यांच्या समवेत असलेल्या प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये सौ शोभा हिरामन दोंदे यांना चार हजार पाचशे एकोणसाठ मते मिळाली. तर प्रभाग क्रमांक नऊ क मधून शिवसेनेचे सुरेश गायकवाड यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव मते मिळाली. दशरथ आप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक नऊमधून शिवसेनेचे तीनही उमेदवार विजयी झाले. आपल्याबरोबरचे दोन्ही उमेदवार निवडून आणणार, अन्यथा राजकारणाचा संन्यास घेईल अशी घोषणा दशरथ आप्पा पाटील यांनी त्यावेळी केली होती. दशरथ आप्पा पाटील हे नाशिक महानगरामध्ये चार हजार तेरा अशा विक्रमी मतांनी विजयी झाले होते. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आवडणारा शिवसैनिक अशी दशरथ आप्पा पाटील यांची ओळख बनली होती. आणि त्याचवेळी नाशिक महानगरपालिकेत शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक विजयी झाले. त्यामुळे महापौर कोण हा खरा प्रश्न होता. या स्पर्धेमध्ये स्वर्गीय अशोक काका गवळी, दशरथ आप्पा पाटील हे satpur विभागातून स्पर्धेत होते. अशोक काका गवळी हे एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव आणि दोन हजार दोन असे सलग तीन वर्षे विजयी झाले होते. त्यामुळे शिवसेनेमध्ये ते ज्येष्ठ शिवसैनिक आणि ज्येष्ठ नगरसेवक म्हणून ओळखले जात होते. ज्येष्ठ नगरसेवक अशोक काका गवळी यांनी सहकार्य केले तर मी निश्चितच महापौर होईल असे दशरथ आप्पा पाटील यांना वाटत होते आणि त्यांनी त्याच पद्धतीने अशोक काका गवळी यांचा मान राखला होता. अशोक काका गवळी यांना डावलून महापौरपद मिळवणे हे दशरथ आप्पा पाटील यांच्या बुद्धीला पटत नव्हते. मग करायचे काय? अशोक काका गवळी यांची भेट घेऊन आपण चर्चा करू असे दशरथ आप्पा पाटील यांनी ठरवले आणि हा निरोप माझ्या कानावर घातला. अशोक काका गवळी आणि माझे स्नेहाचे संबंध होते आणि त्याच नात्याने अशोक काका गवळी यांना दशरथ आप्पा पाटील यांचा निरोप सांगितला आणि मग या दोघांची भेट ठरवली. अर्थात ही भेट माझ्या satpur कॉलनीतील जुन्या घरी ठरली.
बरोबर सकाळी सात वाजता अशोक काका गवळी आणि दशरथप्पा पाटील माझ्या घरी आले. पुढच्या रूममध्ये दोघांची चर्चा झाली, सल्लामसलत झाली. त्यावेळी माझ्या परिवारातर्फे दशरथप्पा पाटील आणि अशोक काका गवळी यांचा सत्कार करण्यात आला. तब्बल तासाभराच्या चर्चेमध्ये दोघांचे मनोमिलन झाले, एकमेकांमधील समज गैरसमज दूर झाले आणि दशरथप्पा पाटील यांचा महापौर पदाचा मार्ग मोकळा झाला. अशोक काका गवळी यांनी दशरथप्पा पाटील यांना महापौर पदासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचे ठरवले आणि मग दशरथप्पा पाटील यांनीही अशोक काका गवळी यांना स्थायी समिती सभापती करण्यासाठी पुढाकार घेतला. या दोन्ही शिवसेना नेत्यांच्या मनोमिलनामुळे दशरथप्पा पाटील हे महापौर झाले, तर अशोक काका गवळी हे नाशिक महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती झाले. आपल्याला दोन हजार दोनचा अर्थात तेवीस वर्षांपूर्वीचा दशरथप्पा पाटील महापौर होण्यापूर्वीचा हा किस्सा कसा वाटला? अवश्य चौऱ्याण्णव दोनशे बावीस चोपन्न आठशे पंच्याण्णव या क्रमांकावर जरूर कळवा. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, satpur, Nashik. धन्यवाद.